Sangamner panchayat समितीच्या माजी सभापती कैलासवासी सौ सुनंदाताई बाळासाहेब जोर्वेकर यांचे प्रथम पुण्यस्मरण संगमनेर येथील अमृता लॉन्स येथे दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देश. यावेळी पदवीधर मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुधीर, सभापती सुनंदाताई जोर्वेकर यांचे काम उल्लेखनीय होते. शांत आणि मनमिळाऊ स्वभावाच्या ताई नेहमी गोरगरिबांची कामे प्राधान्याने करून देत. अनेक जुन्या आठवणींना उजाळा देत उपस्थित मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. त्याचबरोबर आलेल्या सर्व पाहुण्यांचे पती बाळासाहेब जोर्वेकर यांनी आभार मानले.
आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात
भूषण प्रबोधनकार निवृत्ती महाराज
वर्ष पंचायत समिती सदस्य म्हणून
देशमुख यांची कीर्तन सेवा या ठिकाणी लाभलेली आहे. मी प्रथमतः जोर्वेकर परिवाराच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीनं निवृत्ती महाराज देशमुख यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आपण टाळ्यांच्या याच्यामध्ये त्यांचे आभार महाराज या ठिकाणी व्यक्त करूया.
आम्ही सर्वांनी आदरणीय सुनंदाताई जोर्वेकर यांच्या नेतृत्वाखाली काम केलं. एक अत्यंत सुस्वभावी, शांत, नम्र आणि तितकंच निस्वार्थी असं हे व्यक्तिमत्व. त्यांनी खूप प्रामाणिकपणे समाजाची सेवा केली. खास करून गोरगरिबांची सेवा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. शेवटच्या काही दिवसामध्ये आजारपणामुळे त्यांचं जाणं झालेलं आहे. निश्चितपणाने त्यांच्या जाण्याचं दुःख जसं त्यांच्या परिवाराला आहे, तसं ते आम्हा सर्वांनाही आहे. या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वर आपणा सर्वांना देवो, परमेश्वराला प्रार्थना. आणि आदरणीय ताईंना आपणा सर्वांच्या वतीने व महाराष्ट्राचे लोकनेते नामदार थोरात साहेब, की ज्यांनी आदरणीय ताईंना एक मोठी संधी या संगमनेर पंचायत समितीमध्ये नेतृत्व करण्याचं तालुक्याचं दिलं, ते नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या वतीने आदरणीय ताईंच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो, थांबतो.
संगमनेर यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व राजकीय, सामाजिक क्षेत्रातील आणि आमच्या कुंभार समाजातील सर्व राज्यातून आलेले सर्व समाज बांधव भगिनी यांचं या ठिकाणी ताईंच्या वर्ष श्राद्धाच्या निमित्ताने आम्ही मनस्वी आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी या ठिकाणी आपला अमूल्य वेळ देऊन आमच्यावरती, जोर्वेकर कुटुंबियावरती जो काही प्रेम व्यक्त केलं, त्याबद्दल आम्ही जोर्वेकर कुटुंबियांच्या वतीने सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो.
होत आहे आणि ते आपल्या खऱ्या अर्थाने आता संगमनेर अकोले तालुक्याचे मानबिंदू असे आदरणीय हरिभक्तपरायण देशमुख महाराज, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनी, सुनंदाताई यांना जाऊन एक वर्ष झालं. खरं म्हणजे ताई इतक्या चांगल्या होत्या, सोजवळ होत्या आणि खूप मोठी संधी त्यांना त्या ठिकाणी मिळाली. पंचायत समितीचे सभापती म्हणून काम करण्याची संधी राज्याचे माजी महसूल मंत्री थोरात साहेबांनी त्यांना दिली. म्हणजे मला साहेबांचं पण विशेष वाटलं की इतक्या त्या ताईंचं त्यांनी बरोबर अशा आत्मपणाने त्यांनी नेमणूक केली आणि ताईंनी त्या पदाला खूप चांगला न्याय दिला.
सर्वांशी खूप प्रेमाने ते वागायचे, अतिशय साधं व्यक्तिमत्व होतं. आताच आदरणीय महाराजांनी सांगितलं आणि तेच खरं असतं की बाकी आपण काही करू, मोठं वैकल्य करू, पण तुमची समाजातली वागणूक, तुम्ही समाजातली, कुटुंबातली आणि सगळ्या मानवतेच्या दृष्टिकोनातून, माणुसकीच्या दृष्टिकोनातून जी वागणूक असते तिला सगळ्यात जास्त महत्त्व असतं. आणि ते आदरणीय ताईंजवळ तो मोठा ठेवा त्यांचा होता. त्यांचं जाणं अकाली होतं, दुर्धर आजारामध्ये आपल्यातनं गेलं तो सर्वांसाठी, पण त्यांच्या कुटुंबासाठी, बाळासाहेबांसाठी आणि त्यांच्या सर्व परिवारासाठी खूप मोठा तो धक्का तो होता. पण आता शेवटी काही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात आणि त्यामुळे त्या धक्क्यातून सावरून आपलं जनजीवन हे सुरळीत त्या ठिकाणी करावं लागतं. त्या आदरणीय ताईंची आठवण ही त्यांच्या परिवाराच्याच नाही तर समाजाच्या सदैव मनामध्ये राहील. मी आदरणीय ताईंच्या पवित्र स्मृतीला एकदा कोटी कोटी प्रणाम करतो.
त्याच्या सभापती सौभाग्यवती सुनंदाताई बाळासाहेब जोर्वेकर यांच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या निमित्ताने या ठिकाणी दुःखित अंतःकरणाने आलेलो आहोत. सुनंदाताई जोर्वेकर या आपल्या सर्वांचे मार्गदर्शक बाळासाहेब थोरात साहेब यांनी पंचायत समितीच्या सभापतीपदी निवड केली आणि अतिशय चुरचुरीत बोलक्या असणाऱ्या सुनंदाताई या आपल्या sangamner तालुक्याच्या सभापतीपदी विराजमान झाल्या. खूप उत्तम प्रकारचा कारभार त्यांनी त्यांचे पती बाळासाहेब जोर्वेकर यांच्या मार्गदर्शनाने आपल्या तालुक्यामध्ये केला. प्रत्येक ठिकाणी विकासाची कामं करणं, कुठलाही कार्यक्रम न चुकवणं, गरीब जनतेला मदत करणं, बचत गटाचं काम करणं, यामध्ये त्यांनी अतिशय चुरशीने भाग घेतला आणि खूप चांगल्या प्रकारचं नियोजन सुनंदाताईंनी केलं. त्यांची मुलं, सुना, असा मोठा म्हणजे परिवार, नातवंड, हा मोठा परिवार. परंतु ताईंना अचानक कॅन्सर डिटेक्ट झाला आणि त्याच्यामध्ये खूप खूप म्हणजे खूप सडनली, खूप अचानक ताई सर्वांना सोडून गेल्या. त्या या दुःख प्रसंगाला आता वर्ष झालेला आहे. आम्ही सर्वजण, आम्ही त्यांच्या सगळ्या मैत्रिणी, त्यांच्या सर्व सख्या या ठिकाणी दुःखित अंतःकरणाने आलेलो आहोत. सतत आमच्या स्मरणामध्ये सुनंदाताई जोर्वेकर राहतील. त्यांचं माहेर वरवंडी होतं आणि त्यांना माहेरचंही खूप कौतुक होतं. माहेरी त्या म्हणायचे की मी तुम्हाला घेऊन जाईल, परंतु परमेश्वराला बघवलं नाही आणि आपल्यातून आम्ही आपण सर्वांमधून ताई राष्ट्रपती बाळासाहेब जोर्वेकर त्यांच्या त्या सहचारिणी होत्या. शेवटी आयुष्यामधली सहचारिणी गेल्यानंतर केवढा मोठा दुःखाचा प्रसंग त्या पतीवर येतो हे सर्वांना.
माहीत आहे आणि म्हणून माझ्या सर्व त्यांच्यावर आला. या ठिकाणी आमदार सर्वांनी संगमनेर शहरातील सर्वांच्या वतीने या ठिकाणी सुनीताताईंना मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करते.
माया ए आता नाही किसकडे ए अहंकार नावाचा विंचू आहे, मी नावाचा साप आहे आणि तिसरी एक जण आहे, तिने आपला आनंद न्याला, तिचं नाव आहे कोणाची.